नमस्कार आता आपला कोबीच प्लॉट आहे किती एकरच आहे अर्धा एकर प्लॉट आहे कोबीचा साठी आपण सॉइल चार्जर वापरलो भाऊ गवत येत नाही आणि लावल्या लावू लगेच लगेच मुळे चालू झाली कुबीज वीस लिटर पंपाला एक लिटर सॉइल वतलं तीन पंप अर्धा एकरात मार आहेत कुबी लावून झाला चिटक लावी लगे आणि पंधरा वीस खुरपण असते खुरपणच केलं नाही आपण महत्वाचं काय सांगतो हा होतच आलं परत मग वीस पंचवीस दिवसांनी अजून नस तसंच मारलं पंपानी खूप वेळ जाऊ दे नस सऱ्या मारल्या सऱ्या मारल्या सरीला अजिबात गवतच आलं आता आपण इथं सरी सुद्धा बघू शकतो बरोबर इथं गवत काहीच नाही गवतच आलं बरोबर एकदम क्लीन आहे एकदम, क्ली एकदम क्ली। ओके खूप केलं ना अजिबात कुरपण काहीच नाही काय खुरपण म्हणजे कसलंच नाही खूप फ्रेश आहे आळी नाही विशेष म्हणजे कुठंच नाही कुठं आळी अजिबात नाही म्हणजे पूर्ण डोस वापरला वैदिक वैदिक डोस टाकलाय बरोबर आहे म्हणजे पूर्ण मुळे ऍक्टिव झाली बरोबर मुळे ऍक्टिव्ह झाली हवाई म्हणजे जिथं डोस टाकलाय तिथं मुळे आलेली कुठच बारीक मोठा नाही ना बारीक मोठा अजिबात नाही पान बी एकदम हिरवगार आहे हिरवगार आणि आळीला आळी म्हणून नाही इथं शेतकऱ्यांनी वापर करावा सॉइलचा तरी वापर केल्यावरच करते सॉईल वापर केल्यावर गवत गवतच येत नाही गवतच येत नाही म्हणजे पूर्ण नायट्रोजन लेव्हल कमी होऊन जाते नायट्रोजन लेव्हल कमी झाले का ऑटोमॅटिक पाऊस झाल्यानंतर अवश्य वापराव ओके चालेल ठीक आहे धन्यवाद